हे बघा, वरती आपल्याला मेट्रो पाहायला मिळत आहे. बघा, एक, दोन, तीन, बस तीन डबे, काम खतम. आणि इकडे पुढे मेट्रो स्टेशन आहे. बघा, मेट्रो स्टेशन आहे आणि ही पुण्यामधली मेट्रो बघा गेली. आणि आपण आता निघाल्यात. हा एक तिकडे ब्रिज हा इकडे एक त्या साईडला ब्रिज आहे. हा बघा. आणि ट्रॅफिकमध्ये आपण थोडंफार सिग्नलवरती थांबल्यात. त्या साईडला पण बाईक पण किती चालू आहेत बाईक. हे बघा, आम्ही आलो आता मॉलमध्ये. गाडी तिकडे पार्क लावले आणि या बुलबुलयामधून चालल्यात. दाखवतो तुम्हाला मॉल गेल्यावर. अंधार आहे, दिसेल का माहीत नाही. बघू मॉल दाखवले तुम्हाला दाखवेल. मॉल दाखवायला भेटत दाखवल तुम्हाला. चादरी गोत्री कोणाला पाहिजे असेल तिकडे भेटतात. चेकाचेकमध्ये किचन बिचन सगळं सामान इकडे अवेलेबल आहे.
1000 रुपये मला काहीतरी घेऊन येणार.
<laughs> हा बघा तो मॉल, ज्या मॉलमध्ये आम्ही गेलेले. आता मॉलच्या बाहेर आपण आल्यात आणि असं काय खास इलेक्ट्रॉनिक्स आपण पाहिजे तर बघायला, पण ते काय भेटलं नाही. मग आपण निघाले, आता चाललो, थोडंफार जेवण वगैरे घेतो आणि <clears throat> निघू पुढच्या प्रवासाला. आपला भाऊ येईल थोड्या वेळात, थोडा म्हणजे अजून भरपूर टाईम आहे, एक 2-2.5 तास आहेत त्याला यायला. तो येईपर्यंत बघू, अजून फिरू इकडे तिकडे, जेवू आणि बघू पुढचा प्रवास चालू. ताट आहे का ताटलो काय माहीत नाही, पण हे बघा किती मोठे मोठे दिलेत.
मेट्रोची लाईन आहे ही जी दिसते ब्रिजवरती, हे मेट्रोची लाईन आहे. आणि आपण तुम्हाला मी मेट्रो दाखवली 3 डब्बेवाली, त्यात तुम्हाला दिसते असेल पुढे जाता येता जाताना. आणि आम्ही आता जेवलो, आज थोडं फिरायला लागलो टाइमपास. मेट्रोचं स्टेशन आहे रस्ता आहे आणि थोडं फिरतोय आम्ही. भाऊला टाईम आहे, त्यांचा अजून संपलं नाही मिळत, म्हणून त्यांना वेळ आहे, ते येतील तिथपर्यंत बघू आपण. अजून फिरतोय थोडाफार टाइमपास वॉकिंग चालू आहे. पुण्यामध्ये फिरलो पाहिजे ना, पण आता त्या आलो तर खूप फिरलोय. आता चाललोय गाडी जाऊन, परत चालत गेल्यावर बघू आता कुठे जायचं डिसाईड होईल त्याच्यानंतर आल्यावर. तुला सांगतो मला अपडेट देतो कुठे जायचं काय ते. आम्ही जेवायला बघा इथे गेलेलो आतमध्ये. आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही थोडा वेळ टाइमपास करायला लागलो की जायचं भाऊला घ्यायला, टाइमपास चालू आहे. थोडा टाइमपास करू, नंतर निघू, दाखवतो तुम्हाला आपण कसं काय ते. आणि आपले सर आलेले आहेत. सर आपले आले आहेत.
काय सक्सेस काय म्हणजे काय झालं का काय?
आम्ही गाडीत भाऊ आल्यानंतर ठरवलं की आपण कुठेतरी जाऊ आणि आपण आता आल्यात प्रति शिर्डीला. तुम्हाला दाखवतो प्रति शिर्डीचं थोडंफार, कारण तिकडे पण मोबाईल अलाउड नाही, म्हणजे आहे थोडाफार थोडंफार दिसेल आत. हे बघा प्रति शिर्डी,
एक ते एक BMW गाड्या ठेवलेल्या आहेत.
हे बघा सभा संस्थान, हे आहे प्रति शिर्डी. प्रति शिर्डी जातो, दर्शन घेतो आणि मग पुढचं ठरवतो की नक्की जायचं कुठे काय ते. कदाचित एकविरीसाठी निघतील आम्ही, पण बघूया कुठं जायचं काय ते, बघू काय पडेल अपडेट. हे बघा प्रति शिर्डी आणि इकडे थोडीफार दुकानं बंद आहेत, थोडीफार ओपन आहेत. हे बघा आल्यात आपण आतमध्ये. हे बघा मंदिर, हे मंदिर, हे मंदिर. आणि बघा हे बघा, हे प्रवेशद्वार आहे. श्री वरद विनायक मंदिर, श्री हनुमान मंदिर. इकडे अजून नवीन नवीन केलेलं आहे. ते भोजनालय आहे तिकडे दिसते ते झाडांच्या मागे. आणि हे पण नवीन तयार केलं आहे. इकडे खूप नवीन अपडेट केलेलं आहे. गेल्या वर्षी आलो ना आता आलोय.
बघा, हे नवीन अपडेट केलं आहे शनेश्वर मंदिर. आणि इकडे पण हे दोन मंदिरांचं काम केलेलं आहे. हे बघा. आपलं दर्शन वगैरे घेऊन झालं आणि आपण लगेच निघालो. काय जास्त टाईम केला ना आपण, कारण की लगेच दर्शन भेटलं तर निघालो. आता इकडे आहे जरा उभे राहिले थोड्या थोडा वेळ आणि निघतो इकडनं लगेच. आता पुढचा प्रवास माझ्या मते तरी एकविरा ह्यांनी ठरवलं आहे की आता आल्यात तर एकविराला पण जाऊ. तर आता तिकडे पण जातो आणि एकविरीचं तुम्हाला दाखवेन मी. कदाचित एकविरीचा दुसरा ब्लॉग येईल असं मला वाटतंय, पण बघा, इथपर्यंत बघितलं असेल तर बघत राहा. जर ब्लॉग त्याच्यामध्येच टाकला तर ॲडजस्ट करा, बघा आणि एन्जॉय करा आणि सपोर्ट करा. सबस्क्राईब करा विसरू नका, कारण की आपल्या जे 200 सबस्क्राईबर पूर्ण झाले मिळत नाही, 200 सबस्क्राईबर पूर्ण करून द्या. आणि ठीक आहे, चला बाय बाय, बघत राहा. दुसऱ्या दिवशी पाऊस बघ कसं चालू आहे. तर डोंगराची झरणे वाहतात, पण आता काय, आता हे लोकांनी मध्येच काय आहे काय काय बांधून ठेवले ना, म्हणून दिसत नाही. तर डोंगराची झरणे वाहतात, मस्त मस्त वाटतात, दिसतात मस्त सुंदर, पण काय तर बघू शकत नाही, दिसत नाही. कारण दिसत दिसतं का बघू. हा बघा, हा बघा, हा बघा, हे बघा, हे बघा झरणे. हे नाही, हे नाही, हा, हे बघा, हे बघा झरणे बघा, हे बघा झरणे, झरणा बघा, झरणा बघा रे. अरे काय रे ही लोक, काय नाही तिकडे झाडं लावल्यात, नाही तिकडे काय काय केलं लोकांनी. चांगला व्ह्यू भेटणार आहे का नाही मला?
नाही.
चालेल, चला आता आपण रस्ता पकडला आहे लोणावळा रिटर्नचा. रस्त्याला जाता जाता आपण एकविरा करूनच जाऊ.